शिरूर तालुक्याचं वैभव, जलदूत म्हणून ज्यांची दखल शिरूर तालुक्यानं घेतली असे सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्तिमत्व माननीय श्री दीपक दादा खैरे, सरपंच हिवरे कुंभार, तालुका शिरूर. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन समाजभिमुख कार्यक्रमाअंतर्गत समाजसेवेचा वसा आणि वारसा जपून लोकहितासाठी ज्यांनी जलगंगा ही प्रत्यक्षात स्वखर्चानं हिवरे मांदळेवाडी धामारी परिसरामध्ये आणली आणि दुष्काळग्रस्त असलेले शिवार हिरवगार झालं. ही किमया केवळ दीपकदादा खैरे यांनी करून दाखवली आहे. एक लोकनेते, एक जलदूत आणि येथील ग्रामस्थांनी दिलेले देवमाणूस ही पदवी दीपकदादा यांच्या कामाची नियोजनपूर्वक स्वखर्चानं केलेली कामाची पावती आहे. 90 लाखाहून 1 कोटी 25 लाखांवरती गेलेले हा पाईपलाईन खर्च पाहत दीपकदादा यांनी स्वतः करत या शिवारामध्ये पाणी आणलं. ज्या जमिनी कसायला लोक घाबरत होती तिथे आज ऊसाची शेती डोलते आहे. हा चमत्कार फक्त दीपकदादा यांनी करून दाखवलाय. केवळ पाण्यासाठी नव्हे तर रस्ते, वीज, शिक्षण आणि आरोग्यासाठी दीपकदादा यांनी दिलेलं योगदान महत्त्वपूर्ण आणि नावलौकिक घडवणारं आहे. विकास कामाला राजकीय झालर मिळाली तर या भागाचे नंदनवन होण्यासाठी वेळ लागणार नाही. म्हणून शब्दाचा पक्का आणि विकासाचा हुकमी इक्का असं सामाजिक कार्यकर्ते म्हणजे दीपकदादा खैरे आहेत. एक निष्ठावंत विकासभिमुख राजकीय प्रवासाचा दीपकदादा यांच्या रूपानं उदय होतोय आणि यासाठी अशा समाजभिमुख दानशूर व्यक्तिमत्वाला त्यांच्या राजकीय प्रवासासाठी मनापासनं शुभेच्छा. तसेच अशा जलदूतास, लोकनेत्यास आणि दानशूर व्यक्तिमत्वाकडनं सी 24 तास परिवाराला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लोकनेते, जलदूत आणि देवमाणूस श्री दीपकदादा सुरेश खैरे, सरपंच, ग्रामपंचायत हिवरे, अध्यक्ष हिवरे मांदळेवाडी कृषी सिंचन प्रकल्प फेज 1, अध्यक्ष हिवरे धामारी शिवकृषी सिंचन प्रकल्प फेज 2.